नमस्कार. बरोबर एक वर्षांनी आपण भेटलो चोवीस डिसेंबरला इंदापूरमध्ये आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण उपस्थित होता. एका वर्षांनी का मी बोललो तर मागच्या वर्षी तेवीस डिसेंबरला आपण भेटलेलो होतो आणि त्याच हॉलमध्ये आपण डाळिंबाचं आंबे बहाराचा कार्यक्रम घेतलेला होता. यावर्षी पण त्यापेक्षा जास्त उपस्थिती होती, म्हणजेच मागच्या वर्षी सगळ्यांना फायदा झालेला होता आणि सगळेजण वाट बघून होते की नवीन शेड्यूल आपल्याला यावेळेस मिळणार आहे. आणि मित्रांनो, साधारणतः तीन तास मी बोललो. तीन तासामध्ये मी पूर्ण लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत, आंबे बहाराचा हार्वेस्टिंगपर्यंत सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि कमिटमेंट मी तुम्हाला दिली होती सेशन सुरू करण्यापूर्वी की तुम्हाला व्हॉट्सअपवरती ही टोटल पी पी टी पण मी देणार आहे पूर्ण शेड्यूलची. आणि तुम्हाला मी सात लिहून पाठवायला सांगितलं होतं आपला जो फार्म डी एस एसचा नंबर आहे त्या नंबरवरती, आणि तुम्ही ते पाठवलं आणि तुम्हाला पी पी टी पण मिळाली असेल आणि ती पूर्ण वाचून तुम्ही या बहाराचं नियोजन कराल अशी अपेक्षा बाळगतो. मला तुम्हाला धन्यवाद म्हणायचे आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलेले होते आणि धन्यवाद मला त्या दुकानदारांना द्यायचे आहेत जे दहा दुकानदार या कार्यक्रमामध्ये होते आणि त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांना एकत्र केलं आणि यांना सगळ्यांना एकत्र बांधण्यासाठी माऊली कृषी सेवा केंद्राचे राजूभाऊ जे आहेत त्यांनी ही सगळी मेहनत घेतलेली होती आणि जे काही कंपनीज इथे होत्या त्या कंपन्यांनी स्पॉन्सर केला आणि ह्या कार्यक्रमाचा पूर्ण खर्च उचललेला होता. तर मित्रांनो, आता तुमची बारी आहे. जे शेड्यूल तुम्हाला मिळालेलं आहे हे पुरेपूर तुम्हाला वापरायचं आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमचा आंबे बहार बिना डागाचा आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचा हार्वेस्ट करायचा आहे, तेव्हा आपलं सक्सेस होणार आहे. तर मित्रांनो, इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअस आली पाहिजे. आपण सगळे व्हॉट्सअपचे ग्रुप आता बंद करतोय आणि फक्त व्हॉट्सअप चॅनलवरती आपण कम्युनिकेट करणार आहे. तुम्ही आता वाट फक्त व्हॉट्सअप ग्रुपवरती बघत बसू नका, तर सब सोबत जी तुम्हाला आता पोस्ट आलेली आहे त्या पोस्टमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा. आतमध्ये जाऊन लगेच बाहेर पडू नका, तर फॉलोचं बटन तुम्हाला वरती दिसतंय त्याला टच करा आणि तिथे घंटी, त्या आयकॉन आहे घंटीचा, त्याला पण तुम्हाला टच करायचं आहे, जेणेकरून नवीन पोस्ट पडली की तुम्हाला लगेच त्याच्यातनं कळणार आहे आणि तुम्ही ती इन्फॉर्मेशन लगेच घेणार आहे आणि ते तुमच्या शेतामध्ये वापरून वातावरण जसं बदलेल त्या पद्धतीने मी तुम्हाला मदत करणार आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. दोन नंबर यूट्यूब चॅनल जो आपला आहे त्याच्यावरती पण व्हिडिओ आपण टाकत राहतो, ते पण तुम्हाला जॉईन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जे तुम्हाला आंबे बहाराचा फ्लावरिंग आणि फ्रूट सेटिंग स्टेजचा सेशन सात जानेवारीला हे सांगितलेलं आहे, त्याची पण लिंक सोबत दिलेली आहे. रजिस्ट्रेशन करा. मागच्या ज्या दोन स्टेजेस आहेत ह्या दोन स्टेजेस झालेल्या आहेत, स्टोरेज स्टेज आणि स्ट्रेस स्टेज, ह्या दोन झालेल्या आहेत, पण त्याचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
त्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिथं त्या ज्या स्टेज आहेत त्या स्टेजचं इथे पी डी एफ मिळेल, जे तुम्ही या पद्धतीने प्रिंट करू शकता. आणि अजून जर तुम्ही त्या स्टेजमध्ये असाल तर त्या स्टेजमध्ये पूर्ण शेड्यूल तुमच्या हाताने लिहू शकता. फ्लावरिंग आणि फ्रूट सेटिंग स्टेजचं जे वर्कबुक आहे त्याची लवकरच तुम्हाला पी डी एफ मिळणार आहे, ती पण तुम्हाला प्रिंटआउट घ्यायची आहे. आणि दोन महिन्यात आपल्याला काय कामं करायचे आहेत ते सात तारखेला माझ्यासमोर बसून ऑनलाईन तुम्हाला शिकायचं आहे आणि लिहून घ्यायचं आहे. मग पुढचे जे काही फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजचं असेल, फ्रूट मॅच्युरिटीच्या स्टेजचं असेल, हे जे सगळे पुढचे सेशन आहेत ते आपले बरोबर तारखा ठरतील आणि त्यानुसार आपलं होणार आहे. ही हँड होल्डिंग आहे मित्रांनो, ही हँड होल्डिंग आहे. म्हणून लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. हे व्हिडिओ पूर्ण सीझन संपेपर्यंत तुमच्याबरोबर असणार आहेत. हे पी डी एफ प्रिंट काढल्यानंतर तुमच्याकडं पूर्ण वर्कबुक असणार आहेत. त्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न आला तर याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न लिहिण्यासाठी एक पेज दिलेला आहे आणि याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न लिहू शकता. आणि इथे एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही ते पाठवायचे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुन्हा त्याचं उत्तर देणार आहे. एवढी आत्तापर्यंत कुणीच न दिलेली हँड होल्डिंग तुम्हाला देणार आहे. तेव्हा मित्रांनो तुम्ही रजिस्ट्रेशन करा आंबे बहाराच्या कोर्ससाठी आणि त्या कोर्समध्ये या. अप्रतिम आपण आंबे बहार हार्वेस्ट करूया याची मला गॅरंटी आहे. फक्त तुम्ही बरोबर पाहिजे. Thank you so much.